नमस्कार, मी Pallavi, Pallavi's Lifestyle मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओची सुरुवात करते. हो, व्हिडिओचीच, कारण आज ब्लॉग येणार नाहीये. आज तुम्हाला हे सांगणार आहे की ज्यांचे सबस्क्रायबर कमी आहेत तर त्यांच्या मी खूप साऱ्या कमेंट्स, हां खूप साऱ्या कमेंट्स वाचल्या आहेत मी. म्हणजे पण असे मोठे मोठे यूट्यूबर्स आहेत त्यांच्या त्यांच्या व्हिडिओज मी बघते किंवा मला असं यूट्यूब संदर्भात कोणत्या व्हिडिओज बनवायच्या असतील तर त्याच्या संदर्भात पण मी व्हिडिओ बघते आणि त्यातूनच मी शिकते. खरं तर यूट्यूबवरती कसं काय करायचं आहे काय नाही, एडिटिंग, थंबनेल वगैरे जे काही बनवणं असेल तर मी तिथूनच शिकते. तर जेव्हा मी त्या कमेंट्स वाचते, त्या व्हिडिओच्या खाली कमेंट्स असतात त्या जेव्हा मी वाचते तेव्हा खरंच असं वाटतं की एवढं खचून जाऊ नये. तर कसं होतं माहिती आहे की यूट्यूबमध्ये आपण ज्यावेळेस उतरतो त्यावेळेस आपण असा विचार करतो का की आपला उद्देश हा असतो का की आपल्याला पैसेच कमवायचेत? तर नाही ना, असं नसून आपल्याला आपली ओळख निर्माण करायची असते यूट्यूबमधून आणि यूट्यूबमधून ही ओळख निर्माण होते. तर मला असं म्हणायचं आहे की ज्या लेडीजचे किंवा ज्यांचेसुद्धा, आता माझा हा व्हिडिओ कुणाकुणापर्यंत पोहोचेल मला माहिती नाही, पण अशा लोकांपर्यंत पोहोचला तर नक्कीच त्याचा काहीतरी उपयोग होईल असं मला तरी वाटतं. मला एवढंच बोलायचं आहे की जर तुमचे सबस्क्रायबर वाढत नसतील तर तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये काहीतरी चेंज करणं गरजेचं आहे. कारण की कसं असतं, जेव्हा नवीन नवीन आपण चॅनल ओपन करतो तेव्हा लगेचच काही सबस्क्रायबर्स वाढत नाहीत. आपल्याला खूप कष्ट घ्यावे लागतात, मेहनत घ्यावी लागते, त्याच्यानंतर आपले सबस्क्राईब वाढतात. आणि माझा अनुभव सांगायचा असा आहे तुम्हाला की मी ज्यावेळेस यूट्यूब चॅनल ओपन केलं होतं तर मी दोन हजार वीसमध्ये चॅनल ओपन केलं, तर आता दोन हजार चोवीस सुरू आहे, माझ्या चॅनलला चार वर्ष झाली आहेत. तर त्याच्या आधी मी जेव्हा चॅनल ओपन केलं म्हणजे दोन हजार वीसमध्ये, त्यावेळेस मी फक्त तीन व्हिडिओ अपलोड केला चॅनलवरती आणि चॅनल तसंच बंद पडलं होतं. मी लक्षच दिलं नाही चॅनलकडे. मग नंतर मला असं वाटलं की मला आता काहीतरी करायचं आहे. पुन्हा म्हणजे घरात बसून कंटाळा यायला लागला की काय करणार, कारण मुलगा माझा स्कूलला गेला किंवा काय झालं, तो स्कूलमधून आला की तो बारा साडेबारापर्यंत स्कूलमधून यायचा, मग पुढचा वेळ माझ्याकडे रिकामीच राहायचा. मग म्हटलं अशा वेळेस मी काय करू शकते, तर मी रेसिपीचे व्हिडिओ पुन्हा अपलोड करायला सुरुवात केली माझ्या चॅनलवरती. पण त्यावेळेस काय झालं माहिती आहे, त्यावेळेस मी पन्नास ते साठ व्हिडिओ अपलोड केले. तुम्ही जाऊन बघूही शकता माझ्या चॅनलवरती पन्नास ते साठ व्हिडिओ किंवा त्याच्यापेक्षा जास्त व्हिडिओ रेसिपीचेच आहेत. आणि आत्ता कुठे मी ब्लॉगिंग सुरू, खासकर हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे की जे लोक खचतात आणि डगमगतात, लगेच चॅनल बंद करून देतात, करत नाहीत पुढे काहीच, तर अशा लोकांसाठी आहे खासकर हा माझा व्हिडिओ.
व्हिडिओ केला आहे.
तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही डगमगू नका किंवा असं म्हणजे खचून जाऊ नका लगेचच की सबस्क्राईब नाही पडले म्हणून लगेच तुम्ही व्ह्यूज नाही येते, सबस्क्राईब नाही वाढत आहेत. तर माझी जर्नी अशी होती की मी साठ व्हिडिओ अपलोड केले चॅनलवरती, तरीसुद्धा मला काहीच रिस्पॉन्स येत नव्हता. दहा, पाच, पंधरा, वीस असेच व्ह्यूज पडायचे. तर माझं असं झालं की अरे यार मी पण खचले, तुम्हाला काय वाटलं मी पण खचले, खरंच खचले मी. तर तेव्हा तर मला मोटिवेट करणारं सुद्धा कुणी नव्हतं. माझ्या तेव्हा कुणाला माहीतच नव्हतं की यूट्यूबमधून पैसे मिळतात किंवा यूट्यूब हे असं माध्यम आहे की ज्यातून आपण आपली ओळख निर्माण करू शकतो किंवा काय. माझ्या मिस्टरांना सुद्धा खरं तर माहीत नव्हतं. तेव्हा मला मोटिवेट करणारं कुणीच नव्हतं. आत्ता उलट खूप जण आहेत मोटिवेट करण्यासाठी, पण तेव्हा कुणीच नव्हतं. पण मी माझी माझी खंबीर राहिले की मला करायचं आहे, मी हे करणार. म्हणून एक एक नवीन नवीन रेसिपी मी माझ्यातच शोधत गेले की मला नवीन काय करता येईल, मला वेगळं काय करता येईल, मला वेगळं काय देता येईल माझ्या व्हिडिओजमधून. तर मी म्हटलं रोज रोजची भाजी पोळी दाखवली तर लोकंसुद्धा बोर होणार, आपण काय करू शकतो वेगळं असं. तर म्हणून मग मी एकदा म्हणजे असाच माझा विचार चालला होता. तर आता ही रेसिपी जी आहे ती सर्वच नॉर्मली बनवतात. कोणती रेसिपी? तर सुका जवळा आपला आपल्या कोकणामध्ये, परत असे आगरी कोकणी लोकांमध्ये जास्त तर सुका जवळा ही रेसिपी चालते. तर आमच्याकडे सुद्धा करतात, माझ्या माहेरी सुद्धा करतात, सासरी सुद्धा करतात, पण ती करण्याची सगळ्यांची वेगवेगळी पद्धत. तर मग आता मी काय करणार होते, तर मी सुका जवळा म्हणजे आपला की त्याच्यामध्ये सगळं वांग बटाटा वगैरे टाकून ते करणार होते. तर मग माझ्या मावशीने, माझ्या मावशीचा तितक्यात फोन आला मला, तर माझी मावशी मला म्हटली की तू हीच रेसिपी अशा पद्धतीने करून दाखव, म्हणजे थोडंसं चेंज काहीतरी कर, की तशाच तशाच पद्धतीने जर केलीस तर ती लोकांना आवडणार नाही. तर तिचं असं होतं की तू थोडं वेगळ्या पद्धतीने कर. तर तिने मला तिच्या पद्धतीने ती रेसिपी कशी बनवते हे तिने मला दाखवलं. मी ती केली सुद्धा आणि अपलोड सुद्धा केली. आणि खरं सांगू तर दोन दिवसात त्या रेसिपीला माझ्या छान प्रतिसाद मिळाला. त्याच्यावरती मस्त अठरा हजार व्ह्यूज आहेत आत्ता, आत्तापर्यंत अठरा हजार व्ह्यूज आहेत. मग ती पहिली रेसिपी होती जी माझी थोड्याफार प्रमाणामध्ये व्हायरल झाली. मग त्याच्यानंतरच माझा असा विचार झाला की अजून पण काहीतरी लोकांना चांगलं देऊ शकते मी. मग थोडा दिवस विचार केल्याच्या नंतर मला सुचलं की नारळाच्या पोळ्या आपण करूच शकतो. तर मग कशा करायच्या, काय करायचं मला काहीच माहीत नव्हतं. आणि मी यूट्यूबवरती सुद्धा सर्च केलं नव्हतं की नारळाच्या पोळ्यांची रेसिपी किंवा काही आहे का किंवा काय. तर नाही, मग मी आपलं माझ्याच मनाने आपलं काहीतरी केलं की नारळ खोवून घेतला, तो मिक्सरला लावला, त्यात गूळ घातला, तो जरा भाजून घेतला, तूप घातलं, त्याचं असं छान सारण बनवून घेतलं, मग त्याच्या पोळ्या वगैरे लाटल्या. आणि मी हे सगळं माझ्या मनानेच केलं होतं. मला असं मी कुठून बघून किंवा कोणाची कॉपी वगैरे काहीच केलं नाही. मी म्हटलं ठीक आहे, चालली तर चालली, नाही चालली तर नाही चालली. पण ते करण्याआधी मी महाराजांना हात जोडले होते. महाराजांना म्हटलं, महाराज मी खूप मेहनत घेते, खूप कष्ट करते, तर थोडंसं काहीतरी रिस्पॉन्स येऊ द्या. आणि माझ्या त्याच रेसिपीला इतका रिस्पॉन्स आला की एक लाख पंचवीस ते तीस हजार आता त्याच्यावरती व्ह्यूज आहेत. खूप जास्त लोकांना आवडली आणि त्याच्यातूनच माझे नऊ नऊशे सत्तर सबस्क्रायबर्स तिकडूनच आले आणि बाकीचे जे काही आता माझ्या चॅनलवरती चौदाशे सबस्क्रायबर आहेत ते असेच इकडच्या तिकडच्या व्हिडिओमधून सगळ्या व्हिडिओमधून आलेले आहेत. तर आणि त्या जवळच्या रेसिपीमधून सुद्धा आलेत अर्धे. तर आणि माझं चॅनल आणखीन ग्रो झाला असता. आता तर मी बोलते तर आता माझे पाच ते सहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले असते, पण मध्येच मी पाच ते सहा महिन्याचा गॅप घेतला, त्याच्यामुळे आत्ता माझ्या चॅनलवरती फक्त चौदाशे सबस्क्रायबर आहेत. मी कंटिन्यू जर काम केलं असतं तर माझे आता पाच ते सहा हजार सबस्क्रायबर्स असते मला खरं तर. मग मला हेच तुम्हाला सांगायचं आहे की जोवर तुम्ही कंटिन्यू काम करत नाही यूट्यूबवरती, तुम्ही एक दिवस व्हिडिओ टाकाल आणि चार दिवस तुम्ही आराम कराल, असं केल्याने काहीच होत नाही. मी माझा अनुभव सांगते ना, मी पाच महिने रेस्ट घेतला, काही आधी व्हिडिओ टाकले आणि नंतर टाकलेच नाही, रेस्ट घेतला, काहीच झालं नाही, पूर्णपणे चॅनल ठप्प झालं माझं, तिथेच बंद पडलं. मग आता पुन्हा नव्याने सुरुवात केली तर म्हटलं आता आपल्याला बनवायचं आहे ते म्हणजे व्लॉगिंग. आता आपल्याला ह्याच्यात उतरायचं नाहीये, कारण आता किती किती मी रेसिपी संदर्भातचे व्हिडिओ आणणार. एवढंच सांगेन मी तुम्हाला, कष्ट करा, मेहनत करा, मेहनतीचं फळ नक्की भेटतं. आणि आपले हजार सबस्क्रायबर आणि आपल्याला यूट्यूबमध्ये सक्सेस होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा टप्पा असतो तो म्हणजे हजार सबस्क्रायबर्सचा आणि चार हजार तासांचा वॉच टाईम कंप्लीट करणं. हा खूप मोठा आपल्यासाठी ही म्हणजे ना, मी तर म्हणते हे खूप मोठं आपल्यासाठी टार्गेटच असतं यूट्यूबचं की हे तुम्ही कंप्लीट केलंच पाहिजे. मला तर पहिलं असं वाटलं तर मी तेवीस सबस्क्रायबरपासून सुरुवात केली होती आणि मग तेवीस सबस्क्रायबरपासून सुरुवात केल्याच्या नंतर असं वाटलं हजार सबस्क्रायबर पूर्ण करणं म्हणजे मला मला नाही जमणार, हे कसं मी करेन हजार सबस्क्रायबर पूर्ण करणं. पण हे चुकीचं होतं की मला कसं जमेल, आपली कुठली व्हिडिओ कधी व्हायरल होईल आपल्याला माहीत नसतं, त्याच्यामुळे आपण करू शकतो का नाही हे आपण नाही ठरवायचं. आपण फक्त व्हिडिओ बनवत राहायचे आणि ते छान प्रकारे त्याला एडिट वगैरे करायचं, ते असं लोकांना आवडेल बघायला अशा पद्धतीने करायचं आणि मग अपलोड करायचं. मग त्याच्यानंतर आपल्याला कळतं की काही दिवस जाऊ द्यायचे. आपण व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर आपल्याला लगेचच असं असतं की आत्ता व्ह्यूज आले पाहिजेत, लगेचच सबस्क्राईब वाढले पाहिजेत, असं नसतं. तर ते सबस्क्राईब वाढण्यासाठी आपल्याला थोडीशी मेहनत घ्यावी लागते. कशी, तर आपली आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघण्यासारखं कंटेंट असलं पाहिजे की लोकांना आवडेल ते बघताना. आता मी आता मी सर्च करते यूट्यूबवरती, आता मी वेगळं वेगळं काहीतरी देण्याचा प्रयत्न करते लोकांना, पण लोकांना ते नको आहे. खरं सांगते ना, लोकांना ते नको आहे. ज्या वेळेस मी माझ्या घरातलं काही टाकते, म्हणजेच की माझं डेली रुटीन टाकते, नाईट रुटीन टाकते, मॉर्निंग रुटीन टाकते, तर मॉर्निंग मॉर्निंग रुटीन अजूनपर्यंत चॅनलवर अप अपलोड झालेलं नाही आहे, आता मला करायचं आहे.
तर मी ह्या गोष्टी टाकते ना, तर त्या गोष्टी लोकांना जास्त आवडतात. आता मी कुठे फिरायला गेले, काय गेले काय, तर त्या व्हिडिओ जर शूट करून मी अपलोड करावं म्हटलं तर लोकांना त्या फारशा आवडत नाहीत. तर मी त्या संदर्भात जास्त व्हिडिओ बनवतच नाही. मी खूप मी सगळं बघितलं करून, तर मग आता लोकांना ना म्हणजे रुटीन वगैरे आहेत, आपली डेली लाईफस्टाईल हेच लोकांना बघायला आवडतं, म्हणून मी तेच करते. तुम्हाला एक दोन निगेटिव्ह कमेंट आल्या म्हणून तुम्ही लगेच खचून जायचं नाही. मला तर कधी कमेंट आल्याच नाही. रेसिपीच्या संदर्भात सुद्धा मला वाईट कमेंट नाही आल्या होत्या, नाहीच आल्या होत्या. आणि आता जी मी करते त्यात सुद्धा मला वाईट कमेंट्स येत नाही, पण कुणाला येतात. आणि माझं चॅनल आणखीन ग्रो नाही आहे, त्याच्यामुळे मी सांगू शकत नाही पुढे जाऊन मला सुद्धा वाईट कमेंट्स येऊ शकतातच, पण त्याला फेस करण्याची सुद्धा आपल्यात ताकद हवी जर आपण यूट्यूबवरती उतरतोय तर. मला एवढंच म्हणायचं आहे की आपण कुणीही एक शब्द बोललं म्हणून आपण लगेचच आपलं चॅनल सोडून निघून जायचं नाही. कुणीही बोलजे प्रतिउत्तर देता आलं पाहिजे. जर तो आपल्याला बोलतोय तर आपल्याला त्याला त्याच्याच भाषेमध्ये उत्तर देता आलं पाहिजे, ही पहिली गोष्ट म्हणजे. आणि सहन तर नाहीच करायचं. मी तर म्हणत नाही की तुम्ही सहन करा म्हणून, सहन नका करू. जर ते चुकीचं असेल तर तुम्ही त्याला उत्तर द्या, आणि जर ते बरोबर असेल ना तर तुम्ही त्यात काहीतरी चेंज करण्याचा प्रयत्न करा. जर ते बोलतायत की तुम्हाला तुम्ही सारखं सारखं तेच काय दाखवताय, तर हा बाबा आपल्या प्रेक्षकांना तेच बघायला नाही आवडत आहे, तर आपण थोडं चेंज केलं पाहिजे. आणि जर काहीतरी एकदमच निगेटिव्ह कमेंट आली तर त्या कमेंटला तुम्ही उत्तर द्या सरळ सरळ, पण तुमचं चॅनल बंद करू नका. चॅनल बंद करून नुकसान तुमचंच होणार आहे, त्याचं काहीच होणार नाहीये. तो कमेंट्स दुसऱ्यांच्या व्हिडिओ खाली पण जाऊन करू शकतो, पण सगळेच तितके स्ट्रॉंग असतात असं नाही. मग जे स्ट्रॉंग नाही आहेत त्यांच्यासाठी खास करून व्हिडिओ आहे. आणि जे खूप असे खचलेले आहेत, ज्यांना असं वाटतंय की आपल्या चॅनलमधून काहीच होणार नाहीये, आपण आत्ता चॅनल बंद करून देऊयात, तर मला असं वाटतं की लेडीजने, स्पेशली लेडीजने काहीतरी स्वतःची ओळख निर्माण करावी. कारण की लेडीजचं कसं असतं, एक तर किचन, एक तर मुलं, एक तर घर, तिची ओळख तिला नसतेच. मग तिने तिची ओळख अशी निर्माण करावी. आपण कधी बाहेर गेलो तर बाहेर आपल्याला असं ओळखलं पाहिजे की हां बाबा आता माझे चॅनल आहे Pallavi's Lifestyle म्हणून, तर मला असं ओळखलं पाहिजे की हां तुम्ही Pallavi's Lifestyle ना, तुमचं व्लॉगिंगचं चॅनल आहे ना, असं जर कोण बोललं तर किती छान वाटतं बरं सांगा मला. आपल्याला कुणी असं ओळखणार आहे का हो की तुम्ही हाऊसवाईफ ना, तुम्ही घरीच असता ना हो, कामच करता ना, असं कोण आपल्याला ओळख देणार आहे का? नाही ओळख देणार आपल्याला, जोवर आपण काहीतरी करत नाही. आपली आपली ओळख आपल्याला निर्माण करायची आहे. लोक येणार नाहीत आपल्याला ओळखायला. आपण कोण आहोत, काय आहोत, कसे आहोत, काय आहोत हे कुणालाच माहिती नाहीये. आपण ओळख निर्माण करायची आपली. हे खास कर मला हाऊसवाईफला सांगायचं आहे स्पेशली, कारण आपल्याला घर, चूल, मूल हे सगळं माहीत असतं. म्हणून की तुम्ही कितीही म्हणाल पण सबस्क्राईब आणि वॉच टाईम पूर्ण होत नाहीत तर तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही चेंज करा, नक्की तुमचे सबस्क्रायबर आणि चार हजार तासांचा वॉच टाईम कम्प्लीट होईल. हार्ड अजिबात नाही आहे, सर्व होतं केल्याने, म्हणून ते केलंच पाहिजे. ते होणार आहे, सक्सेस होणार आहे. आपले आपल्या प्रयत्नांना नक्की यश मिळतं, म्हणून खचून जाऊ नका. मी खूप साऱ्या कमेंट्स वाचल्या ना, त्याच्यानंतर असं झालं अरे बापरे ह्यांना माझं म्हणजे मी म्हणजे मला खूप लवकर सक्सेस मिळालं, खरं सांगू तर. खोटं कशाला बोलायचं, खरंच लवकर मिळालं मला. दीड महिन्यातच माझे चार हजार वॉच टाईम कम्प्लीट झाला होता. परत एक हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झाले होते. मी तेवीस सबस्क्रायबरपासून सुरुवात केली होती माझ्या चॅनलची. तिथे माझे एक हजार शंभर म्हणजे अकराशे सबस्क्रायबर दीड महिन्यातच पूर्ण झाले होते. चार हजार तासांचा वॉच टाईम कम्प्लीट झाला होता. माझं चॅनल मॉनिटाईज झालं. माझ्या चॅनलवरून आता अर्निंग सुरू आहे, म्हणजे आत्ता सुरू आहे. मी चा पाच सहा महिने चॅनल बंद ठेवलं होतं, त्याच्यामुळे काही ग्रोथ नव्हती. आणि मला शंभर डॉलर कंप्लीट करायचे आहेत, तेव्हाच जाऊन माझं पहिलं पेमेंट येईल. माझे शंभर डॉलर अजूनही कंप्लीट नाही आहेत, त्याच्यामुळे मला अजून यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलेलं नाही. ज्यावेळेस येईल त्यावेळेस मी तुम्हाला नक्की सांगेल, पण अजूनपर्यंत यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलेलं नाही. माझी अर्निंग सुरू आहे, म्हणजे मी व्हिडिओ टाकते त्याच्यातून मला अर्निंग सुरू आहे, पण अजून पेमेंट नाही आलेलं माझं. पण पेमेंट सुरू झालंय मला, झालंय म्हणजे यूट्यूबकडून येईल, पण ते कधी येईल, जेव्हा मी शंभर डॉलर पूर्ण करेन तेव्हाच येईल. आता ज्यांना माहीत नाही आहे त्यांच्यासाठी मला पेमेंट आलेलं नाही आहे. तर ते यूट्यूबचा माझा प्रवास होता की मी खूप मेहनत घेतली, खूप कष्ट घेतले होते. मी प्रत्येक व्हिडिओ बनवण्यासाठी मी दिवसाला दोन दोन व्हिडिओ टाकायचे, तेव्हा कुठे जाऊन माझे पन्नास साठ व्हिडिओ झाले. आणि यूट्यूबला आपल्या व्हिडिओची क क्वांटिटी हवी असते. जरी आपले व्हिडिओला व्ह्यूज येत नसतील ना तरी काही फरक पडत नाही. तुमचं असं असतं की तुम्ही व्हिडिओज अपलोड करत राहा, करत राहा, करत राहा, करत राहा. एक दिवस असा उजाडतो ना की अचानक मने तुम्ही जेव्हा व्हायटी स्टुडिओ ओपन करता ना त्यावेळेस तुम्हाला ते दिसून येते लोकांच्या कमेंट्स, नवीन नवीन कमेंट्स किंवा त्या जे काही तुम्ही करताय ज्यासाठी तुम्हाला इतके सारे व्ह्यूज पडलेले त्या व्हिडिओ खाली तुम्हाला दिसतील ना, त्यावेळेस तुमचा आनंद जो असेल ना तो गगनात मावत नाही. मी माझा एक एक सबस्क्राईब वाढायचा पहिला, एक एक फक्त एक सबस्क्राईब वाढायचा माझा, आणि अचानक मध्ये दिवसाला शंभर दोनशे तीनशे सबस्क्रायबर जेव्हा वाढायला लागले ना तेव्हा जो माझा आनंद होता ना तो मी तुम्हाला काय सांगू. कारण की ते असंच असतं. कारण की बघा दीड महिना मी मेहनत घेतली, दीड महिनाच मी फक्त यूट्यूबवरती काम केलं होतं, तर त्या दीड महिन्यामधला महिनाभर तरी मला काहीच रिस्पॉन्स भेटला नव्हता. आणि नंतर सात दिवसामध्ये माझे हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झाले. पन्नास सबस्क्राईब झाले होते माझे फक्त. तेवीस सबस्क्रायबरपासून सुरुवात केली होती मी, ते पन्नास सबस्क्राईब. आणि ते तेवीस सबस्क्रायबर कुठून आले होते तर माझ्या घरातूनच आले होते. म्हणजे की मी घरातच सगळ्यांना सांगितलं होतं, माझ्या बहिणींना, भावांना, माझ्या जावांना, परत माझ्या दिरांकडून वगैरे अशा सगळ्यांच्या घरातच, म्हणजे घरातल्यांचेच हे सबस्क्रायबर होते आणि तेच होते ते तेवीस सबस्क्राईब. बाकी कुणाचेच नाही बाहेरून आलेले. की नवीन असं सबस्क्राईब मला बघायलाच भेटायचा नाही. मी घरातल्यांना जेवढ्यांना सांगितलेलं ना त्यांचेच होते. मग मला असं झालेलं की ही माझीच माणसं आहेत ना, ज्यांनी मला सबस्क्राईब केलाय ही माझीच माणसं आहेत. मग मला बाहेरचा नवीन कोणता तरी सबस्क्राईब मिळवायचा आहे, तर मला त्यासाठी काय करावं लागेल, त्यासाठी मला कष्ट घ्यावे लागतील, मेहनत घ्यावी लागेल, खूप जिद्दीने काम करायचं आहे मला. आणि मी खूप जिद्दीने काम केलं आणि मी इतक्या जिद्दीने काम केलंय ना, माझ्या मिस्टरांना मिस्टरांनी सुद्धा बघितलंय मी किती किती स्ट्रगल केलं होतं. अक्षरशः मी कधी कधी अशी हे व्हायची, महिनाच झाला होता चॅनल ओपन करून, तरी पण असं व्हायचं की कधी माझं चॅनल ग्रो होत आहे. पण स्वामी महाराजांच्या कृपेने खूप पटकन यश भेटलं मला. आणि आत्तासुद्धा मी आता मी तर थांबणारच नाहीये, कारण दोन वेळा मी मध्ये गॅप घेतला आणि त्याचा मला रिझल्ट कळाला की चॅनल आपलं पूर्ण ठप्प होतं, काहीच होत नाही त्याच्यातून. आणि जर आपण मेहनत केली तर ते पुन्हा ग्रो होतं. तर माझ्या बाबतीतही तसंच झालं. मी काही दिवस चॅनल बंद केलं आणि आता पुन्हा सुरू केलं तर पुन्हा मला रिझल्ट त्याच्यावरती बघायला भेटतोय. आता खूप छान प्रकारे माझे चॅनल ग्रो होतंय. किंवा कसं माहितीये, बाराशे सबस्क्रायबर होते माझे मी जेव्हा चॅनल आत्ता ओपन केलं मध्ये, आत्ता महिनाभरापूर्वीच ओपन केलं मी पुन्हा चॅनल, तर फक्त बाराशे सबस्क्रायबर्स होते माझे चॅनलवरती. आता डायरेक्ट मी दोनशे सात दोनशे सात सबस्क्रायबर मिळवलेत या पंधरा ते वीस दिवसांमध्ये. म्हणजे तुम्हीच बघा ना, आपण जेव्हा चॅनल बंद ठेवतो तेव्हा काही फरक आणि जेव्हा आपण चॅनल पुन्हा ओपन करतो तेव्हाचा फरक. म्हणजे जेव्हा बंद ठेवतो तेव्हा काहीच होत नाही, पूर्णपणे चॅनल ठप्प होऊन जातं. जसे आपण व्हिडिओ अपलोड करू चॅनलवरती तशी तशी आपल्याला ग्रोथ बघायला मिळते. म्हणून तुम्हाला सांगते, जर तुमच्या चॅनलवर व्ह्यूज किंवा सबस्क्राईब वाढत नसतील तर एक तर तुमच्या कंटेंटमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असेल, म्हणजे तुमच्या व्हिडिओमध्ये लोकांना व्हिडिओ बघायला आवडत नसतील, तुम्हाला काहीतरी वेगळं देता येते का त्यांना ते बघा. आणि जर वेगळं देता आलं तर नक्की देण्याचा प्रयत्न करा, तुमचं चॅनल नक्की ग्रो होईल. आणि आता तर इतकं छान आहे, तुम्हाला डान्सिंग येत असेल तर तुम्ही डान्स करा, तुम्ही रील्स रील्स बनवू शकता. आता रील्सवरती सुद्धा अर्निंग सुरू आहे, तुम्ही ते करू शकता. किंवा मिनी ब्लॉग्स करा. मी पण मिनी ब्लॉग करते आता, मिनी ब्लॉग करा, छोटे छोटे ब्लॉग करा. जास्त मोठा ब्लॉग करायला टाईम नाहीये किंवा एडिटिंग करायला टाईम नाहीये, तर छोटे छोटे ब्लॉग करा, मिनी ब्लॉग करा, ते अपलोड करा. त्याला सुद्धा खूप छान रिस्पॉन्स येतो, मी अनुभव घेतलाय. यातून तुमचं चॅनल पटकन ग्रो होऊ शकतं. अशा काही टिप्स आहेत ज्या तुम्ही फॉलो करा किंवा असं छान छान करा जेणेकरून लोकांना बघायला आवडेल. Morning routine, night night routine, morning routine किंवा असं डेली रुटीन आपलं किंवा असं डेली लाईफस्टाईल आपली जी काय आहे तेच लोकांना जास्त बघायला आवडते. त्याच्यामुळे हेच हे तर खूपच सिम्पल आहे करणं, आपल्याला काहीच नाही करायचं आहे. कॅमेरा चालू करून द्यायचा आहे ना, आपली डेलीची कामं आहेत ती करत राहायचं आहे, बाकी काय करायचं आहे सांगा मला. असं तुम्ही फक्त तुम्ही ना क्वालिटी व्यवस्थित, कॅमेरा क्वालिटी वगैरे व्यवस्थित की लोकांना बघायला आवडेल. परत हा माईक जो आहे हा माईक वगैरे यूज करा जेणेकरून आवाजाचं, माझ्याकडे पण हा माईक नव्हता, हा माझ्या मैत्रिणीने मला गिफ्ट केलेला आहे खरं तर, आत्ता तिने गिफ्ट केला आठ दिवसापूर्वी. तर माझ्याकडे सुद्धा माईक नव्हता. तर माईक असल्याने काय फरक पडतो माहिती आहे तुम्हाला? माईक असेल आपल्याकडे ना तर आपलं आवाज व्यवस्थित येतो आणि मग आपला आवाज व्यवस्थित आला तर व्हिडिओमध्ये लोकांना बघायला इंटरेस्ट येतो. मग असं काहीसं आहे. म्हणून माईक, ट्रायपॉड वगैरे ज्या काही गोष्टी असतात त्या महत्त्वाच्या असतात, त्या घ्या. आणि व्हिडिओला तुमच्या चांगलं काय बनवता येईल, किती चांगलं बनवता येईल, किती चांगली क्वालिटी देता येईल, कॅमेरा क्वालिटी असेल, मग व्हिडिओची क्वालिटी असेल, व्हिडिओमध्ये तुम्ही काय दाखवताय, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घेऊन व्हिडिओ बनवलात तर नक्कीच तुमच्या व्हिडिओ चालणार आहेत आणि नक्कीच तुम तुमची ग्रोथ होणार आहे. हे मा पण मी नक्की.
हे
खरं तर मीच कुठेतरी हे कमी पडल्यासारखं झालं की मी पाच सहा महिने चॅनल बंद केलं म्हणून आता मला, पण मी आता थक मी आता अजिबात डगमगणार नाही आहे. मी आता चॅनल सुरू ठेवणार आहे आणि जसं होईल तसं आता ब्लॉगिंग येतात आपल्या चॅनलवरती, तर ब्लॉगिंगच सुरू ठेवणार आहे मी कंटिन्यू.
अजिबात थकणार नाही आहे. मला माहिती आहे मला जास्त मेहनत नाही घ्यायची आहे, मला फक्त दोन ते अडीच महिने मेहनत घ्यायची आहे. नंतर माझी एखादी व्हिडिओ कोणती तरी व्हायरल होणार आणि त्याच्या मागोमाग सगळ्याच व्हिडिओ व्हायरल होणार आहेत, मला चांगलंच माहिती आहे. त्याच्यामुळे मी अजिबात थकणार नाही, अजिबात टेन्शन घेणार नाही. होणार आहे ते चांगलंच होणार आहे, मला माहिती आहे. म्हणून मग मी व्हिडिओ चालू ठेवणार आहे. आणि तुम्ही पण असंच करा, फक्त तुम्ही जी मेहनत करताय ना त्याच्याकडे थोडे दिवस दुर्लक्ष करा. त्या मेहनतीचं चीज एक ना एक दिवस नक्की होतं का नाही ते बघा. आणि मग नंतर मला ह्या व्हिडिओ खाली येऊन कमेंट करा की तुम्ही बोललेलात ते खरं झालं म्हणून. कारण हा स्वतःचा अनुभव आहे. मला पण पहिले वाटायचं यूट्यूबमधून काहीच होत नाही, आपण काय यूट्यूबवरती एवढा टाइम वेस्ट करतोय. पण एक दिवस असा आला की त्या व्हिडिओने मला इतकं प्रेम दिलं, इतकी खरंच सांगते इतक्या छान छान कमेंट्स होत्या ना त्या व्हिडिओच्या की मी सांगूही शकत नाही, इतक्या छान कमेंट्स होत्या. तर चला आता तुमचा निरोप घेते. बाय.